नमस्कार, मी नीलाक्षी काळे सालके. मातृगंधच्या छान छान गोष्टीत आपण ऐकणार आहोत अभ्यास झाला सोपा, लीला शिंदे. रेखा, ए रेवती, पुरे झाले खेळणं. ऐकलंस का रेणू? थांब, मी आलेच, मग बघतेच चांगलं तुझ्याकडे. रेवतीची आई रागातच बोलत होती. गणपती उत्सव धूमधडाक्यात झाला. शाळेची सहल झाली, सिनेमा बघणं झालं, फार झाले हे लाड. आता अभ्यासाचं जरा बघशील का? परीक्षेचं वेळापत्रक दिलंय ना बाईंनी? हो हो, आले ग आई, 5 मिनिटात आले, असं रेवती म्हणाली. रेवती घरात येते, हातपाय धुते, कपडे बदलते आणि लाडानं आईला बिलगते. लाडात म्हणते, ए आई, माझी आई, माझी आई. आई म्हणाली, पुरे पुरे रेवा, पुरे झाले हे नखरे. चल आटोप, अभ्यासाला बस. माझा रागाचा पारा वर गेला ना तर मग काही खरं नाही तुझं, कळलं? रेवती म्हणाली, खेळून आल्यावर मी अभ्यास करणारच होते नाही. कुठल्या विषयाचा अभ्यास, कुठला धडा वाचू? आई म्हणाली, आपल्याला जो अवघड वाटतो तोच आधी अभ्यासाला घ्यायचा. गणिताचा अभ्यास करायचा आहे आत्ता. रेवती म्हणाली नाराजीनं, नको ना ग बाई, मला गणित हा विषय मुळीच आवडत नाही. गणिताचं आणि माझं सूत्र कधीच जुळणार नाही. आई म्हणाली, अगं रेवा, मन लावून अभ्यास केला, वर्गात शिकवताना लक्ष दिलं ना तर विषय पटकन कळतो. विषय कळला की तो सोपा वाटू लागतो. याचा अर्थ वर्गात तुझं मुळीच लक्ष नसतं, हो ना रेवा? रेवती म्हणाली, नाही ह आई, माझं वर्गात लक्ष असतं, पण सरांनी शिकवलेले कळतच नाही काही. आई म्हणाली, रेवती, तू मला हे कधीच सांगितलं नाहीस. अरे रेवा, नाही समजलं तर पुन्हा विचारायचं ना सरांना. सरांची भीती वाटते आणि गणिताचीही, असं रेवती म्हणाली. रेवती, तू मला हे कधीच नाही सांगितलंस. आई म्हणाली. रेवती हसत हसत म्हणाली, अगं आई, तुझी तर भीती वाटते ना, तू परत बाबांना पण सांगतेस, मग बाबा पण रागवतात. रेवा बेटा, चल गणिताचं पुस्तक आण पाहू, आई म्हणाली. रेवा एकदम दचकलीच. आत्ता काय सांगायचं आईला, गणिताचं पुस्तक दप्तरात नाही म्हणून, सुनंदाला दिलं म्हणून काय सांगायचं? रेवती गप्प गप्प होती. आई म्हणाली, रेवती, ए रेवती, चल पटकन गणिताचं पुस्तक आण, आज मी घेते गणिताचा अभ्यास. रेवा भीत भीत म्हणाली, आई रागावू नकोस, मी आता सुमनकडे जाऊन पुस्तक घेऊन येते, पटकन येते आई. रेवा, उगीच नको करूस काहीही बहाणे. हे काय काय चाललंय तुझं? कधी पेन नाही तर कधी वही, आता चक्क पुस्तक नाही म्हणे. आता खूप झालं हा, रट्टे खायचे वाटतं माझे, असं आई म्हणाली. रेवती म्हणाली, आई नाही, तुला खरं सांगू का? आई म्हणाली, गप्प बस, खरं सांगते म्हणे, काही बोलू नकोस, चल आण पुस्तक, वही आणि पेन, सगळं सांगायला हवं का?
रेवतीच्या डोळ्यातून टप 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 अश्रू गळू लागले. ती म्हणाली, आई एक सांगू, सुमन माझी वर्गमैत्रीण खूप गरीब आहे. तिला वडील नाहीत. ती आणि तिची आई 4-5 घरी धुणी भांडी करतात. तिला सगळी पुस्तके घ्यायला जमलं नाही म्हणून मी तिला हवं ते पुस्तक देते. सुमन खूप हुशार आहे, काम करून ती शिकते. मला तिचं फार कौतुक वाटतं म्हणून मी तिला मदत करते. तिनं आणि तिच्या आईने मला सांगितलं होतं, रेवा तुझ्या आईला सांग बरं, तू सुमनला अभ्यासाला पुस्तक देते म्हणून. मीच तुला नाही सांगितलं आई. रेवती म्हणाली, आई तू म्हणाली होतीस ना अडचणीत असलेल्यांना मदत करायची म्हणून. मला माहीत होतं तुला न विचारता मी मदत केली तर तू मुळीच रागावणार नाहीस. रेवतीच्या आईला गलबलून आलं. रेवतीला जवळ घेत कुरवाळत आई म्हणाली, हो रेवती, हा बेटा, तू खूप चांगलं काम केलंस. अडलेल्या नडलेल्यांना आपण आपल्या परीनं मदत करायलाच हवी. कष्ट करून शिकणारी तुझी मैत्रीण सुमन हिचं कौतुक करावं तेवढं थोडंच. रेवती, तुझंही मला कौतुक वाटतं आणि अभिमानही. कष्ट करून शिकणाऱ्या गुणी सुमनशी तू मैत्री जोपासली, मनात कुठलाही भेदभाव न ठेवता. रेवती, मैत्री ही किती नितळ निस्वार्थ असते ते मला तुझ्या वागण्यातून कळलं. रेवतीच्या आईचं मन भरून आलं. रेवती आईच्या गळ्यात पडून म्हणाली, अगं आई, हे मी तुझ्याकडूनच तर शिकले. तूच तर मला शिकवलं. तू पण तशी वागतेस ना, मदत करणं, देण्याचा आनंद काय असतो ते तुझ्याकडूनच शिकले मी आई. दरवर्षी तू आणि बाबा माझा वाढदिवस अनाथालयात साजरा करता. तेव्हा तू अनाथालयाच्या मुलांसाठी छान छान पुस्तकं, खेळणी, तू स्वतः घरी केलेला खाऊ देतेस. ते देताना मुलांचे चेहरे आनंदानं खुलून येतात. त्यांना पाहून तुलाही आनंद होतो आणि मलाही. रेवाच्या चेहऱ्यावर आईची शिकवण, आईबद्दल वाटणारं प्रेम झळकत होतं. रेवती आईला म्हणाली, आई, आजपासून सुमनला बोलावू अभ्यासाला, पण तिच्या आईला सांगावं लागेल तरच त्या पाठवतील आपल्याकडे अभ्यासाला. अगं रेवती, ती काळजी तू करू नकोस. मी येईन तुझ्यासोबत तिच्या घरी, मग झालं तर. आई उत्तरली. रेवतीच्या मनातलं आई बोलली होती. रेवतीला खूप आनंद झाला होता. अभ्यासाचा कंटाळा करणाऱ्या रेवतीला सुमनमुळे अभ्यासाची गोडी वाटू लागली होती. रेवतीची आई मनात म्हणत होती, अगं माझी लाडकी पोर, तुझ्यातली मदत करण्याची कणव, भरभरून देण्याचा आनंद, निस्वार्थ मैत्रभाव पाहून मी आज तुझी आई म्हणून भरून पावले. किती सहज जमलं हे अवघड गणित रेवा तुला. आपल्या समंजस लेकीच्या विचारानं तल्लीन झाली होती आई. आईकडे पाहून रेवा म्हणाली, आई, ए आई, अगं कसला विचार करतेस? अगं अभ्यासाचं गणित किती सोपं झालं तुझ्यामुळे. रेवतीची आई आनंदाने म्हणाली, हो रेवती बेटा, सगळं कसं सोपं झालं बघ. धन्यवाद.